महाराज को बता दो संता, हर हर महादेव। हमला हो गया, मुगल आ गए। कौन? कान्होजी गणोजी।
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर, आपण बघत आहात hind Bharat digital. नुकताच छावा चित्रपट हा रिलीज झालेला आहे. हा चित्रपट हिंदीमध्ये प्रकाशित झालेला आहे आणि या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत राजे शिर्के जे आहे यांचे सुद्धा म्हणजे मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. शिर्के परिवाराकडून सांगले जात आहे की गणोजी राजे शिर्के यांच्याबद्दल जे चित्रपटामध्ये सांगण्यात आलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यात शिर्के यांचा हात होता, मात्र हे चुकीचा संदेश या चित्रपटामधून देण्यात आलेला आहे. नवीन युवा पिढीला अशा पद्धतीच्या माहिती दिल्यामुळे एक चुकीचा संदेश जाणार आहे. या संदर्भात बोलण्याकरिता आम्ही महाराष्ट्राचे उपराजधानी नागपूर जिल्ह्यात संभाजी ब्रिगेडचे काही पदाधिकारी आपल्यासोबत या ठिकाणी, त्यांच्यासोबत देखील संवाद साधणार आहे आपण. काय नेमकं म्हणजे Ganoji Shirke यांनी पकडून दिलेलं होतं का छत्रपती संभाजी महाराजांना, आणि ज्या पद्धतीने शिर्के परिवारांकडून सांगण्यात येत आहे की ह्या एक चुकीचा म्हणजे यामध्ये इतिहास सांगण्यात आलेला आहे, सेन्सर बोर्डाने याकडे लक्ष दिलं नाही का, राज्य शासनाने लक्ष नाही दिलं का, हा देखील प्रश्न समोर दिसून येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अभय वैद्यजी आहे. hind Bharat digital मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
जी जी शिवराय.
माईक काय सांगणार आहात एकंदरीत चित्रपटामध्ये इतिहास हा खरा आहे की खोटा आहे?
सर्वप्रथम तर मुळात मी ह्या चित्रपट बघितला नाही आहे आणि विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि जे परिचित लोकांनी जो चित्रपट बघितलेला आहे, तुमच्यासारखे जे जागृत पत्रकार आहेत त्यांच्या माध्यमातून माहीत मला कळलेलं आहे की संभाजी महाराजांना मुघलांना पकडून देण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा म्हणजे सगळ्यात मोठे दोषी Ganoji Shirke आहे असं त्या चित्रपटात दाखवलेलं आहे. तर संभाजी ब्रिगेडचा आणि पुरोगामी संघटना जेवढ्या आहे ही गोष्ट आम्ही
माईक थोडासा खाली पकडा माईक.
सगळ्यात आधी आम्ही डिनाय करतो. सगळ्यात आधी आम्ही हे डिनाय करतो की Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्के यांनी संभाजी राजांना पकडून देण्यामध्ये मुघलांची मदत केलेली आहे. या गोष्टीचा आमचा म्हणजे विरोध आहे आणि ही गोष्ट 100% खोटी आहे.
आपण जर चित्रपट बघितलं, मी हा चित्रपट बघितलेला आहे, जेव्हा हा तो भाग जर आपण बघितला तर त्यामध्ये स्पष्टपणे दाखवलेला आहे की मुघलांची जे फौज जी आहे त्यामध्ये Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्के हे सोबत त्यांच्यासोबत जात आहे आणि मार्ग दाखवत आहे असं देखील त्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. या संदर्भात काय स्पष्टीकरण देणार आहात तुम्ही?
नाही, याच्यात मुळात कसं आहे की एका विशिष्ट जातीचे लोक, एका विचारधारेचे लोक यांचा प्रचंड राग हा छत्रपती संभाजी महाराजांवरती होता. ते काही ना काही कारणास्तव त्यांची बदनामी करायचे, त्यांना राज्यकारभार करण्यासाठी त्रास द्यायचे. हे याचे पुरावे सुद्धा आहे, जे अभ्यासक आहेत त्यांनी पुरावे दिलेले आहे. मुळात अनेक लेखकांनी संभाजी महाराजांची त्यांच्या लेखनातून, त्यांच्या नाटकातून नेहमी बदनामी केलेली आहे. आणि त्याचाच एक प्रकार म्हणजे संभाजी महाराजांच्या ज्या पत्नी होत्या, ज्या महाराणी होत्या, महाराणीच्या सख्या भावाला त्यात म्हणजे पिंजऱ्यात उभं करून आणि मुघलांच्या हवाली Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्के केलेला आहे असं ते दाखवण्यात चित्रपटात आलेलं आहे. मुळात चित्रपटात हा जो सीन आहे पूर्ण चुकीचा आहे. सेन्सर बोर्डने त्याला परमिशन द्यायला नाही पाहिजे होती.
हम खुद बरसों से टूटे दिल के साथ जी रहे हैं मुकर्रब साहब, ऐसा हम किसी और के साथ क्यों करेंगे?
संभा की गिरफ्तारी हम दोनों के सपने पूरे करेगी. भरोसा रखिए, संभा संगमेश्वर में ही है और वो भी केवल 150 की सेना के साथ.
सुभान अल्लाह, गिरकान ही नहीं पूरा कोंकण तोहफे में देंगे आपको.
आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी याची दखल घ्यायला पाहिजे, महाराष्ट्र शासनाने, की एवढा मोठ्या महान राजाचा
म्हणजे हा एक मिनिट थांबा, हा मोठा एक प्रश्न आहे. जर आपण म्हणत आहे, शिर्के परिवार सुद्धा म्हणत आहे आणि संभाजी ब्रिगेडचे सुद्धा व्हिडिओ आणि अनेक शंभू भक्तांकडून सुद्धा व्हिडिओ प्रकाशित झाले आहे की हा इतिहास चुकीचा दाखवलेला आहे, पण शासनाने याकडे लक्ष का नाही दिलं? तुम्हाला काय वाटतं एकंदरीत, म्हणजे शासनाचे लक्ष नाही का चित्रपटाकडे?
नाही, याच्या शासनाचं लक्ष नाहीच आहे. आणि याचा एक माझ्याकडे पुरावा, लेखी पुरावा आहे, शासनाचाच डिपार्टमेंटचा पुरावा आहे. 27 जुलै 2009 साली श्री रामकृष्ण मच्छिंद्र शिर्के, राहणार यशवंतनगर, पैठण, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, आता तो छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखला जातो. त्याचं नामकरण झालं नुकतंच 1-1.5 वर्षाआधी. तर त्यांनी माहिती अधिकारामध्ये ही माहिती पुरा अभिलेख संचालक डिपार्टमेंटला राज्य शासनाच्या मागितलेली होती. त्याच्या हे माझ्या, तुम्ही हे पत्र बघू शकता, हे पत्र माझ्या हातात आहे, तुम्ही सुद्धा हे पत्र वाचू शकता. याच्यामध्ये राज्य शासनाच्या अत्यंत महत्वाच्या डिपार्टमेंटनी हा सगळं उल्लेख केलेला आहे की अशा प्रकारची कुठलीही नोंद इतिहासात किंवा राज्य शासनाकडे नाही आहे. त्याच्यात मध्ये दोनच गोष्टी होऊ शकतात, एक तर चित्रपटात दाखवलेलं खोटं आहे किंवा ही जी राज्य शासनाची प्रत आहे तुम्ही बघू शकता, ही माहिती अधिकाराची प्रत आहे, जे Ganoji Shirke यांचे जे वंशज आहे त्यांनी मागवली आहे राज्य शासनाकडनं, ही खोटी आहे. तर राज्य शासनाने आणि राज्यकर्त्यांनी तसेच इतर जे महत्वाचे राजकीय पक्ष महाराष्ट्रातल्या इतर संघटनेनी राज्य शासनाला दबाव टाकला पाहिजे की ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे, हे राज्य शासनाने महाराष्ट्रातल्या जनतेला, देशातल्या जनतेला आणि पूर्ण संबंध जगामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांची जी भक्त आहे, ज्यांना मानतात, त्यांच्या विचारधारेने आपलं आयुष्य जगतात, अशा लोकांच्या मनात जो डाऊट तयार झालेला आहे त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे राज्य शासनाने. ही मुळात ही राज्य शासनाची जबाबदारी आहे.
प्रेक्षकांनो, हा जो पत्र म्हणजे हा जो निवेदन जो दिलेला आहे आपल्यापर्यंत, पुरालेख जे संचालक आहे महाराष्ट्र शासनाच्या, याच्याबद्दल तुम्हाला माहिती कळत आहे. केंद्रीय माहिती अधिकार 2005च्या माहिती मिळण्याबाबत दिलेली आहे. यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, गणोजी राजे शिर्के यांनी संभाजी महाराज यांना पकडून दिले असल्याची ऐतिहासिक संदर्भ अथवा पुरावे या कार्यालयात उपलब्ध नाही. या शासनाकडे सुद्धा म्हणजे उपलब्ध नाही, पण मात्र चित्रपटात Ganoji Shirke यांनीच पकडून दिले असं दाखवण्यात आलेलं आहे. मग हे चुकीचे आहे का ह्या पत्र चुकीचे आहे, ह्या सर्वात आधी याचे स्पष्टीकरण देण्यात आलं पाहिजे. आणि शिर्के परिवारांना याचा त्रास सुद्धा म्हणजे होत आहे. सोशल मीडियावरती अनेक कमेंट केली जात आहे शिर्के परिवारांबद्दल आणि त्यांचे जे वंशज आहे त्यांच्यासोबत देखील आम्ही संवाद साधलेला आहे. त्या संदर्भात बी आम्ही अभयजींसोबत बोलू. ह्या चित्रपट प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात अभयजी सोशल मीडियावरती शिर्के परिवारावरती टीका टिप्पणी केली जात आहे आणि नवीन पिढी जी आहे त्यांना बरेच लोकांना इतिहास नाही माहिती, जे चित्रपटात दिसतोय तेच खरं मानणार ते. पण मात्र आज तुम्ही हा पत्र दाखवला, यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे की कुठलेही पुरावे नाही शासनाकडे सुद्धा, पण तरी या चित्रपटामध्ये सीन दाखवलेला आहे. जो यांना त्रास सहन करावा लागत आहे शिर्के परिवारांना, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, काय सांगणार आहात?
नाही, मुळात कसं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं होतं की जे आपल्या इतिहासाचा नीट अभ्यास करत नाही ते लोक नवीन इतिहास घडवू शकत नाही. मुळात म्हणजे या चित्रपटात जो दाखवलेला आहे की गणोजी शिर्केच्या कुटुंबाला टार्गेट करून, तर जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीच्या डोक्यात हेच जाईल की संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये शिर्के कुटुंबांचा हात होता. राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही जो प्रश्न केलेला की शिर्के परिवाराला याचा त्रास होत असेल का, 100% याचा त्रास होत असेल, कारण की शिर्के परिवार हा महाराष्ट्रातच राहतो, आजूबाजूला पूर्ण शंभूराजे प्रेमी लोक आहे, तर त्यांना जो चित्रपटात दाखवलेला जो जो दाखवण्यात आलेला आहे तेच त्यांना खरं मानतील. आणि मुळात काय झालं की समाजात चिकित्सक झालेलं नाही आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याला काय सांगितलं की सत्यशोधक बना. तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते खरंच सत्य आहे का, याची पडताळणी केल्याशिवाय कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आणि संभाजी ब्रिगेडच्या मार्फत मी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना ही विनंती करतो की अशा कुठल्याही प्रकारचा शिर्के कुटुंबाला त्रास देऊ नका आणि त्यांच्याबद्दल हीन भावना ठेवू नका. जर तुम्ही खरंच शिवाजी महाराजांवरती प्रेम करत असाल, संभाजी महाराजांवर प्रेम करत असाल, तर त्याच्याबद्दल तुम्ही त्यांच्या कुटुंबाबद्दल द्वेष बाळगायचा काहीच अर्थ नाही आहे. याचा अर्थ नाही तर मग आपल्यामध्ये आणि जे महाराजांचे जे शत्रू होते त्यात काही जास्त फरक राहणार नाही.
अजून एक प्रश्न म्हणजे माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर जे अजून पण पिढी होती, तर जे पारिवारिक जे संबंध असतात ते शिर्के परिवारासोबत नंतरही सुद्धा झालेले होते.
हो, नंतर झालेले होते. कारण की औरंगजेबांनी असं नंतर लिहून ठेवलेलं आहे औरंगजेब बखरीमध्ये आणि बऱ्याचशा इतिहासकारांनी लिहिलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ही त्यांच्याकडून गफलतीत झालेली आहे, असं त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. मग ते कदाचित त्यांना ह्या गोष्टीचा पस्तावा आला असेल आणि महाराणी येसुबाई आणि नंतर शंभूराजेंचे जे पुत्र होते शाहू महाराज हे जवळपास अनेक वर्ष त्यांच्या कैदेत होते, नजर कैदेत होते. पण तिथेच औरंगजेबनी Ganoji शिर्केंच्याच कुटुंबामध्ये त्यांच्या शाहू महाराजाचं लग्न लावून दिलेलं आहे आणि त्याच्या छावणीतच त्यांचं लग्न झालेलं आहे.
नवीन युवा पिढी किंवा ज्या लोकांनी चित्रपट हा बघितला असेल त्यांना एक काय आपण संदेश देणार हा?
त्याच्यामध्ये मुळात संदेश हा आहे की तो एक चित्रपट आहे, चित्रपटानुसार बघावे. कारण की चित्रपटामध्ये जे अक्षय खन्नाने जी भूमिका केलेली आहे औरंगजेबची, तर असं मानू नये की बा अक्षय हाच तो औरंगजेब आहे, अक्षय खन्ना तुम्ही द्वेष करा आणि विकी कौशिक तुम्ही म्हणजे त्यावर खूप प्रेम करा. विकी कौशिकने हा नट म्हणून तो कलाकृती सादर केलेली आहे, एक कलाकार म्हणून तो प्रेझेंट झालेला आहे. होऊ शकतं भविष्यात विकी कौशिक एखाद्या खलनायक पात्र राहील इतिहासातला, त्याचा तो अभिनय करू शकते. म्हणून तो चित्रपट अभिनयासारखा बघा. आणि चित्रपटात काही गोष्टी अशा दाखवलेल्या आहे की दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात आधी त्या काळातल्या ज्या लढाया होत्या त्या काळामध्ये देशामध्ये जे 2 ते 3 प्रमुख धर्म होते त्या 2-3 धर्मातल्या सगळ्या प्रकारचे सरदार आणि सैन्य प्रत्येक राजाकडे होते. साधारणतः मुघलांचे जे सरदार होते ते हिंदू होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे जे सैनिक होते, मावळे होते, प्रमुख सरदार होते, बऱ्याच प्रमाणात मुस्लिम सरदार होते. तर तुम्ही त्या युद्धाला किंवा त्या वेळच्या संघर्षाला तुम्ही हिंदू मुसलमानाचा रंग देण्यात काही अर्थ नाही आहे. ती सत्ता स्थापन करायसाठी आणि आपली हुकूमत टिकवण्यासाठी असलेले सगळे ते युद्ध होते.
मात्र ज्या पद्धतीनं आपण सुद्धा माहिती दिलेली आहे, शिर्के परिवाराकडून माहिती दिली आहे, काही शंभू भक्तांनी माहिती दिलेली आहे की Ganoji Shirke यांचा काही यामध्ये हात नाही होता किंवा हे पुरावे सुद्धा म्हणजे उपलब्ध नाही आहे शासनाकडे. पण मात्र हे पकडून दिलं कोणी आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याजवळ त्यावेळेस फक्त 150 सैनिक होते, तर आणि जो मार्ग होता ह्या मार्गाची नेमकी माहिती दिली कोणी, ह्या मोठा एक प्रश्न निर्माण होत आहे.
नाही, मुळात कसं आहे की आपला संभाजी महाराज हे अंबाघाट घाटावरून संगमेश्वरकडे चाललेले होते आणि याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला पहिलेच सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज असो की छत्रपती संभाजी महाराज असो, एक विशिष्ट जातीवादीच्या लोकांचा, मनुस्मृती विचारधारेंचा यांच्यावर प्रचंड राग होता. कारण की यांनी 18 पगड जातींना एकत्र करून रयतेचं साम्राज्य निर्माण केलेलं होतं. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती आणि त्याच पद्धतीने संभाजी महाराजही त्या पद्धतीने मोठ्या यशस्वीपणे ते साम्राज्य सांभाळत होते आणि मोठं करत होते. आणि मनुस्मृती विचारधारेच्या लोकांना हे वाटलं की बा हा तर बापापेक्षा मोठा निघालेला आहे. कारण की छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत कुशाग्र बुद्धीचे होते, संस्कृत पंडित होते. त्यांनी 3-4 मोठे ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिलेले आहे. बुद्धभूषण सारखा त्यांनी ग्रंथ हा वयाच्या फक्त 12 वर्षी लिहिलेला आहे. तर म्हणजे एक शूद्र जातीचा व्यक्ती बा संस्कृत कसा लिहू शकतो, संस्कृतमध्ये ग्रंथ कसा लिहू शकतो, याची त्यांच्या मनात चीड होती. परत कृष्णा भास्कर कुलकर्णी असो, अनाजी दत्त पंत असो, ह्या लोकांना ज्या पद्धतीने शिक्षा देण्यात आलेली होती याची चीड मनुस्मृती विचारधारेच्या लोकांमध्ये होती. म्हणून विठामठाचे संचालक होते रंगनाथ स्वामी आणि जयराम स्वामी यांनी ही माहिती मुघलांपर्यंत पोहोचवलेली आहे, ना की Ganoji Shirke किंवा शिर्के कुटुंबाच्या कुठल्या सदस्यांनी किंवा शिवाजी महाराजांतल्या कुठल्याही सैन्यांनी किंवा मावळ्यांनी ही माहिती मुघलांकडे ती पोहोचवलेली नाही आहे.
ज्यावर आपलं बहादूरगड किल्ल्यावरती पण सुद्धा म्हणजे त्यांना 15 दिवस म्हणजे ठेवण्यात आलेलं होतं, जे अहमदनगर म्हणजे आता अहिल्यानगर आहे त्या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यात पेडगाव आहे, त्या ठिकाणी पण 15 दिवस ठेवण्यात आला.
हो,
त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे एक अशी वेदना देण्यात आली त्यांना. आणि शिर्के परिवाराकडून असं देखील म्हणण्यात आलेलं आहे, पण शिर्के परिवार बोलतात आहे की आमच्या चित्रहनन करण्यात आलेलं आहे. काय वाटतं, म्हणजे चित्रहनन झालेलं आहे का यामध्ये शिर्के
नाही, निश्चितच त्यांच्या चरित्रावर होणारच आहे, कारण की मी तुम्हाला आधी बोललो की संभाजी महाराजांवरती आणि शिवाजी महाराजांवरती अत्यंत प्रचंड प्रेम करणारा महाराष्ट्रातला नागरिक आहे आणि त्यांच्या मनात ही जी भावना जाईल आणि चित्रपटात ते दाखवलं ते चुकीचं दाखवलेलं आहे, कारण की तरुण मुलांना, मुलींना किंवा लहान मुलांना हेच वाटेल की ह्या शिर्क्यांमुळे बाबा आपले महाराज मारल्या गेलेले आहे मुळात.
हा.
आणि तेच की ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की तुम्ही इतिहास समजून घ्या, जो ज्याला ज्याला आपला इतिहास समजत नाही, जो आपला इतिहासाचा नीट अभ्यास करत नाही, तो व्यक्ती इतिहास घडवू शकत नाही. आज आता ह्या पिक्चरमुळे काही असे दृश्य आहेत त्याच्यामुळे तरुणांचे डोकं नाचवलं जाणार आहे, बुद्धी नाचवलं जाणार आहे, त्याच्यामुळे सामाजिक वातावरण बिघडू शकते. मुळात हा असे सीन्सला आणि अशा कलाकृतीला सेन्सर बोर्डनी परमिशनच द्यायला नाही पाहिजे. संभाजी ब्रिगेडचा हाच अपेक्षा आहे की म्हणजे हा खूप मोठा आमचा हे आहे म्हणणं आहे की तुम्ही कुठलेच काही जे तथ्य होते महत्वाचे त्याचा अभ्यास न करता तुम्ही तो चित्रपट सादर केलेला आहे.
शिर्के परिवाराने असा देखील अंदाज व्यक्त केलेला आहे की मराठा मराठ्यांमध्ये सुद्धा म्हणजे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न तर नाही होत आहे या चित्रपटामुळे, हे जे Ganoji Shirke संदर्भात जे दाखवलेलं आहे.
नाही, त्यात तेढ निर्माण तर होणार नाही, पण याच्यामध्ये दोन जातीमध्ये तेढ होण्यापेक्षा दोन धर्मामध्ये तेढ निर्माण नक्कीच होऊ शकते.
काही लोक असा देखील अंदाज लावून राहिले की मराठ्यांना कमजोर दाखवण्याचा सुद्धा म्हणजे प्रयत्न होत आहे.
हो, निश्चितच, निश्चित निश्चित. जे जे म्हणू, कारण की जे शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, गोरगरीब कष्टकरी मुलांना मोठे पद दिले, सरदारकी दिली, ते शूरवीर लढाई झाले नंतर, आणि मनुस्मृती विचारधारेच्या लोकांना त्या गोष्टी पटल्या नाही.
या गोष्टीत काय तथ्य आहे म्हणजे नेमकं?
त्या पटल्या नसल्यामुळेच अनेक मागे मागे बघा तुम्ही, राम गणेश गडकरी असो, असे अनेक लेखक आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची त्यांच्या नाटकातून आणि लेखणीतून नेहमी बदनामी केलेली आहे. आणि हा चित्रपट आल्यानंतर त्यांना आयती संधी भेटली, आयता कोलीच त्यांच्या हातात आलेला आहे. आणि त्या पद्धतीने म्हणजे मराठा साम्राज्याची जी नीव तयार झाली होती देशामध्ये, आणि शिवाजी महाराज हे एकमेव असे राज्य होते त्यांनी स्वतः स्वतः एक राज्य स्थापन केलेलं होतं. त्याच्यामुळे त्या लोकांना वाटते की यांनी जी मेहनत केली, यांच्यात जी गुणवत्ता होती, हे त्यांना कमजोर दाखवण्यासाठीच होती. आणि असा सांगण्याचा प्रयत्न होत आहे समाज माध्यमामध्ये, समाजामध्ये की हे फितूर लोक होते.
त्यांना म्हणजे गणोजीराजे शिर्के यांना म्हणजे वतन पाहिजे होतं, त्या संदर्भात काय माहिती आहे आपल्याकडे?
हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केल्यानंतर सगळ्यांना महाराजांनी वतनदारी देणं बंद करून दिली. जी सरदारकी होते ती देणं बंद करून दिली होती. त्यांचे वडील स्वतः एक फार मोठे सरदार होते, निजामाकडे मोठ्या पदावर होते. आणि त्याला आपण म्हणू शकतो की जसं आता मंत्रिमंडळ असते तर मंत्रिमंडळामध्ये आता जसं महसूल मंत्री, ऊर्जा मंत्री असते, अत्यंत महत्वाची खाती असतात, मोठं वजनदार खातं असतं, तसं ते वजनदार सरदार होते शहाजी महाराज. पण शिवाजी महाराजांनी ती वतनदारी देणं बंद केलं. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना वेतन देणं सुरू केलं होतं आणि वेतन देण्यामुळे काही सरदार होते ते नाराज होते. त्यात Ganoji Shirke हे होते हे निश्चित आहे, त्यात काही दुमत नाही आहे, ते नक्कीच नाराज होते. या संदर्भात त्यांनी आपली नाराजी संभाजी महाराजांकडे बोलून दाखवली पण होती. पण याचा अर्थ हा होत नाही की आपल्या सख्या बहिणीच्या कोणी कुंका म्हणजे तिच्या सौभाग्यावरती जीवावर उठेल हे संभाजी ब्रिगेड असो किंवा आम्हाला किंवा मला प्रत्यक्षात तुम्हाला पण समजा, आणि महाराष्ट्रातले जे अत्यंत भाविक लोक, वारकरी लोक, वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहेत, तर ते असं नीच वृत्ती किंवा नीचपणा ते करू नाही शकत की आपल्याच बहिणीच्या नवऱ्याला शत्रूच्या ताब्यात देतील, हे मला नाही वाटत की हे पॉसिबल आहे म्हणून.
छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यात आला हे तर्क लावलेला आहे का? तर्कावरती चित्रपट काढलेला आहे का? म्हणजे अंदाज लावलेला आहे का त्यांनी फक्त? म्हणजे त्यांचं जे भांडण होतं, जे शिर्के परिवाराचं म्हणणं आहे की घरगुती भांडण राहते, पण त्या भांडणाला म्हणजे त्याचा वापर करून त्यांना बदनाम करण्यात आला Ganoji Shirke यांना.
नाही, एक मुळात वापरचा प्रश्नच नाही. हे जे पत्र दिसून आलं तुम्हाला, हे खूप मोठं एव्हिडन्स प्रूफ आहे.
हा
हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे. हे काही म्हणजे मी कुठून एखादा प्रिंटआउट काढले झेरॉक्स तसं नाही आहे. याच्यामध्ये ज्यांनी माहितीच्या अधिकारात ही अपील केली होती त्यांचं सरळ रामकृष्ण मच्छिंद्र शिर्के यांचं नाव आहे. आणि मग तेच राज्य शासनाने किंवा माननीय शरद पवार साहेबांनी, माननीय उद्धव साहेब ठाकरेंनी, राज ठाकरेंनी जे अत्यंत महत्त्वाचे जे नेते आहे, रोहितदादा पवार आहे, हे जे अत्यंत महत्त्वाचे नेते आहे विरोधी पक्षातले, त्यांनी राज्य शासनाला हा याच्याबद्दल जाब विचारायला पाहिजे की चित्रपटात खरं आहे की हे पत्र खरं आहे. दोघांपैकी एकच गोष्ट खरी आहे.
ह्या मोठा प्रश्न आहे.
हा, दोघांपैकी एकच गोष्ट आहे. आणि ऐतिहासिक पुरावा द्यावा, कारण की फ्रान्सिस मार्टिन म्हणून एक फ्रेंच इतिहासकारक होते आणि मोठे अधिकारी होते. त्यांनी आपल्या रोजनिशीमध्ये अशी नोंद केलेली आहे की Ganoji Shirke यांचा कुठल्याच प्रकारे संभाजी महाराजांना मुघलांकडे पकडून देण्याचा असा कुठलाच ऐतिहासिक पुरावा नाही आहे. नंतर कालांतराने 2009 साली यांनी जे माहिती मागितली होती माहिती अधिकाऱ्यामध्ये, त्याच्यात हे प्रूफ मिळालेलं आहे. मला वाटते हे असे प्रूफ मी या संदर्भात पत्र लिहिणार आहे आणि छावा चित्रपटाचे निर्देशक आहे त्यांना पत्र मी नक्कीच पाठवणार आहे. उद्याच हे पोस्ट त्यांना करून देईल उद्याला. आणि मला तर वाटते त्यांनी शिर्के कुटुंबाची माफी मागावी, चित्रपटातून तो सीन काढून टाकावा आणि रंगनाथ स्वामी आणि जयराम स्वामी हे जे खरे गुन्हेगार आहे त्यांना त्यांना दाखवायला पाहिजे त्याच्यामध्ये.
शिर्के परिवाराकडून असं देखील बोलले जात आहे, स्थानिक पातळीवरती जर एकंदरीत जर बघितलं तर राजकारणात सुद्धा म्हणजे त्यांना सामना करावा लागते, फितूर म्हणून बोलतात लोक,
आता निश्चितच आहे ना, पण लोकांना
शिर्के हे गद्दार आहे असे बोलतात.
इतिहासच माहिती नाही आहे आणि लोकांनी इतिहास माहिती करून घ्यायला पाहिजे, पण कोणावर नुसता आरोप लावण्यात काही अर्थ नाही आहे.
हा कितपर्यंत योग्य वाटतो एकंदरीत?
नाही तर सपशेल तो चुकीचा आहे आणि तसं माणसाने करू नये. कारण की जर तुम्ही खरंच शिवाजी महाराजांचे समर्थक असाल, त्याचे प्रेमी असाल, त्यांना तुम्ही मानता, तर तुम्ही शिर्के कुटुंबाला टार्गेट करण्यात काही अर्थ नाही आहे. कारण की ती गोष्ट घडून गेलेली आहे आणि कितीतरी पिढ्या त्यांच्या गेल्या, येऊन गेल्या, जगल्या, चालल्या गेलेल्या आहेत. आता जे मुलं आहे त्यांना त्रास होईल त्याच्यानंतर, त्यांना बाकी त्यांचं सामाजिक जीवन उद्ध्वस्त होईल, त्यांना कुठे नोकरी करणे आहे किंवा त्यांचा उदरनिर्वाह करणे आहे, पुढे त्यांना विवाह करणे आहे, सगळ्या गोष्टींचा सगळ्यांचा प्रश्न. छोटे छोटे मुलं आता मैदानात खेळायला जातात शिर्के कुटुंबातले, लहान मुलं त्यांना चिडवतील, ओरडतील, फितूर म्हणतील, अजून काही म्हणतील, शिवागाळी करतील.
मोठा परिणाम होऊ शकतो.
म्हणून बाबासाहेबांनी जे म्हटलेलं आहे की इतिहासाचा अभ्यास करा आणि इतिहास समजून घ्या. तर सगळ्यांना माझी नम्र विनंती हीच आहे की तुम्ही इतिहासाचा अभ्यास करा आणि इतिहास समजून घ्या. जर तुम्ही इतिहास नीट समजले नाही तर नवीन इतिहास तुम्ही घडवू शकत नाही आणि तुमचे जे मेंदू आहे त्या मेंदूमध्ये विष पेरू पेरू तुमचे मेंदू सडके होऊन जाईल. याचा वैयक्तिकरित्या हे तुम्हालाच नुकसान आहे आणि तुमचं नुकसान झालं की तुमच्या कुटुंबाचं नुकसान होणे आहे.
तर मित्रांनो, हे होते आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी नागपूर जिल्ह्यातील. आम्ही आज यांची आज मुलाखत घेण्याकरिता आलेलो होतो. Ganoji Shirke जे आहेत यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यात कुठलाही हात नाही होता असा पुरावा जो आहे महाराष्ट्र शासनाच्या ह्या देखील आपल्याला संभाजी ब्रिगेडकडून या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं शिर्के परिवारांवरती जे टीका टिप्पणी जे सुरू आहे सोशल मीडियाच्या वरती, ती टीका टिप्पणी थांबवण्यात यावी. आपण पहिले आधी इतिहास वाचा, त्यानंतरच समोरचा आपण विचार केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने या चित्रपटामध्ये Ganoji Shirke यांच्याबद्दल चुकीचा जो इतिहास सांगण्यात आलेला आहे हा चित्रपटातून काढण्यात यावा असं देखील संभाजी ब्रिगेडकडून बोलण्यात आलेलं आहे. HIND Bharat digital करिता मी श्याम देशकर, नागपूर.